तर नमस्कार विद्यार्थ्यांनो, चला आजचा क्वेश्चन बघून घेऊयात. अत्यंत सोपा क्वेश्चन आहे आणि कुठला क्वेश्चन आहे तर upsc मध्ये आलेला क्वेश्चन आहे. ठीक आहे, आपल्याला काय विचारलं आहे, दीडशे पानांच्या पुस्तकावर एक ते दीडशे पर्यंत पेज नंबर मुद्रित केले तर मुद्रित केलेल्या एकूण अंकांची संख्या किती, म्हणजे एकूण अंक किती लागतील एक ते दीडशे पर्यंत आपल्याला विचारलं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, आपण काय करायचं, अगोदर एकक संख्या घ्यायच्या, मग मग काय घ्यायचं, दशक संख्यांचं घ्यायचं आणि मग त्यानंतर राहिलेल्या शतक संख्या आपल्याला घ्याव्या लागतील. ठीक आहे, तर आपल्याला ज्या एकक संख्या किती आहेत, नऊ पर्यंत ते नऊ अंक येणार. त्यानंतर जे काही दशक संख्या आहेत, दोन संख्या आहेत, दोन अंक आहेत, ठीक आहे, मग ते किती येणार, दहा पासून नव्याण्णव पर्यंत, म्हणजे ते किती होणार टोटल, तर ते होणार नव्वद. ठीक आहे, त्याच पद्धतीनं शंभर पासून एकशे पन्नास पर्यंत म्हणजे शंभरला पकडून एकावन्न इतके होतील. ठीक आहे, एकशे एक पासून दीडशे पर्यंत पन्नास आणि शंभर वा एक या पद्धतीने एकावन्न ते होतील. ठीक आहे, मग आता हा एकक असल्यामुळे, एकच अंक असल्यामुळे इथं काय आपल्याला मल्टिप्लाय एकनेच करावं लागणार. यामध्ये दोन असल्यामुळे आपल्याला दोनने मल्टिप्लाय करावं लागेल आणि इथं तीन अंक असल्यामुळे आपल्याला तीननं मल्टिप्लाय करावं लागेल. ठीक आहे, मग या सगळ्यांची काय करावं लागेल बेरीज. मग इथं किती येतील नऊ, इथे येतील एकशे ऐंशी आणि इथे येतील किती होणार, तर इथं होणार एकशे त्रेपन्न. अशा पद्धतीने काढल्यानंतर आपण सगळ्यांची बेरीज करून घ्यायची आहे. तीन आणि नऊ किती होणार, तर बाराचे दोन, हातचा आला एक, ठीक आहे, हातचा आला एक, पाच आणि एक सहा, सहा आणि आठ किती होणार चौदा, चौदाचे चार, हातचा आला एक, दोन, ठीक आहे, चौदाचे चार, हातचा आला एक, मग इथे किती येणार एक, दोन आणि तो एक म्हणजे तीन, तीनशे बेचाळीस उत्तर.